दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार. धाकटा कांदा पनवेल.
आज एक मस्त असा गुलाल झालेला आहे आपल्या या जोडीचा, जोडीविषयी सांगा ना.
आमची हल्ली गाडी ज- गुलालाचच आहे. आतापर्यंत बऱ्याच शर्ती जिंकलो आम्ही. आज पण चांगलीच गाडी मारली, मैत्रीपूर्व शर्यत झाली आमची.
मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि समोरून गाडी कुठली कुठली होती आपल्या,
राजा पावरची गाडी, तलोजा मजकूर.
आणि आपल्या या बैलांची नावं सांगा ना.
अं, राजानं तानाजी.
तानाजी, जो मला तर वाटतं जयेश शेठ पाटील यांच्या बावरेसोबत आणि जोंट्यासोबत पण पळाला आहे तो तानाजी.
हा बरोबर.
काय सांगाल आजच्या गुलाला विषय,
आजचा गुलाल बा- बैल पळाले, गुलाला गुलालातच राहिले बैल.
आणि गाडी कशी जमवली आज
आज त्याही नाव फिरवलं, आपण नाव दिलं होता, त्याही नाव फिरवलं आपल्यावरती.
ना? आपली गाडी कोणाच्या नावाने आज पळते?
अं, श्री गणेश प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न, श्री- क्रिशा क्रिशा अतुल शेठ भगत, धाकटा कांदा.
धाकटा. आणि त्या बैलाविषयी सांगा ना.
तो बैल जितकी गाडी अंगावर असेल ना तितका पलतो.
आणि तानाजीचं तर नावच आहे.
ना तानाजीचं नाव आहे.
आजचा यो तुम्ही नियोजन केला, यो कसं नियोजन केलं?
आजचा नियोजन हा हेमंत भाऊंचे मुलं नियोजन झाला आजचा, आणि जयेश पाटील सोनारपाडा
जयेश शेठविषयी काय सांगाल?
त्यांचा आम, आम, आमच्यावर हात आहे त्यांचा, आणि त्यांचा भरपूर सपोर्ट आहे आम्हाला बैल घेण्यासाठी.
जसं मला वाटतं तानाजी आज पळालेला आहे, समोरून पावर राजा, मला वाटतं ही तिन्ही बैला जयेश दादांच्याच नियोजनामध्ये असतात,
हम्म. हा त्यां हा त्यांचे नाही, त्या ते पण त्यांचं मैत्रीपूर्वक शरद झाली, अशीच होऊन झाली, मैत्रीच्या ह्याच्यात झाली. दोन्ही दोघ दोघांचं समर्थक तेच आहेत.
समर्थक तेच आहेत.
हा
पण चला आज आले तर बघू बरं खेळू.
हा
आणि काय सांगाल आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर आमचा एकच असतो, प्रवीण ड्राय- प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
टेंबरीकर.
हा
सुट्टीचं सांगा ना, सुट्टीला सुट्टी कोण केली?
सुट्टी को सुट्टी मीच करतो आणि बाले मामा करतो बालचा. हा वस्ताचा बा.
वसारचा बाले मामा. गाडी कशी पळाली आपली?
गाडी चांगली पळाली, आतापर्यंत काय एक पण गुलाल सोडला नाही त्याही.
अंतर किती होतं गाडीला आपल्या?
गाडीला अंतर भरपूर झाला, ड्रायव्हर उभा राहून आला.
मला वाटतं राजा पावर ही गाडी पण ना मुंबईमध्ये खूप चर्चेत आहे, तिच्याविषयी काय सांगाल?
ती गाडी चांगलीच पळते, टॉप मध्येच पळ पळते ती गाडी. आज आम्हा आम्हाला आम्हाला असं नव्हतं वाटत की आम्ही ती मारू शकतो म्हणून, पण आम्ही मारली ती गाडी. त्यांनी नाव फिरवलं होतं आमच्यावर.
चालेल.
हा
अजून काय सांगाल, आज सर्वांची साथ, मित्र परिवार आज गुलाल भेटल्यानंतर त्याचा आनंद वेगळा असतो, काय सांगाल आजचा
आ,
मित्र परिवाराविषयी काय सांगाल?
मित्र वाडा ग्रुपचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. सगळे वाडा ग्रुपचीच मुलं आहेत आणि हेमंत भाऊ, हनुमान भाऊजी आणि अमोल शेठ भगत आणि क- करण अं, कार्डीचे चेतन भाऊजी सोनारपाडचे, त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे आम्हाला.
आज मैदानाचं कसं नियोजन होता प्रवीण पाटीलचा?
आजचं मैदानाचं नियोजन प्रवीण बोलला का इकडे घेऊन या म्हणून इकडे आलो आम्ही. आणि हेमंत भाऊजी बोलतं लास्ट दोन तीन अड्डे राहिले बोलतं करून टाकू आपण मैदान.
उसरण्याचं मैदान खूप नामांकित मैदान आहे आणि त्याच्यामध्ये गुलाल भेटला म्हणजे आपल्याला खूप महत्वाची आनंदाची गोष्ट
आम्ही उसरण्याच्या मैदानात अं, आमची दुसरी गाडी पळत होती, त्यावेळेला आम्ही सारखे यायचो उसरण्याच्या आणि बिंजोरच नाव असायचं आमचा.
आहे. पैरा आज पहिल्यांदाच पळाला आहे का याच्या आधी?
नाही, आमची घरची गाडी आहे दोन्ही. हा घरचीच गाडी पळते.
घरचीच गाडी आहे आणि हीच गाडी पळवतो.
हा एकच गाडी, अख्खी अख्खी घरचीच गाडी पळते.
किती किती गुलाला झाले अंदाजे या सीझनचे?
आतापर्यंत जवळजवळ पंचवीस तीसशे वरती गुलाल झाली मोजली ना.
या सीझनला
आता लगातार तर भरपूर झाली गुलाला.
म्हणजे गाडी आपली गुलालातच आहे आहे.
हा गुलालाच आहे.
आणि मला तर वाटतं आता सीझन संपत आले, मग पुढचं नियोजन काय?
आता पुढचं नियोजन काकडवरला आता असेल अड्डा, तिथं येऊन करू नियोजन पुढचा काय असेल तो.
आपल्या बिंजोर मधलंच नियोजन राहतील का?
हा, बिंजोर मध्येच नियोजन असतं आपलं.
कधी आली चान्स तर मग तीन फेऱ्यामध्ये वरती घाटावर जायचं का?
हा, जाणार ना आता घाटावर होता ना दोन तीन गुलालाच होता. आता त्या मामा मागे सेकंदाला पण गेला होता तानाजी, तिथं पण अं, त्यांचा याच्यात पास झाला होता, पण ते चिटिंग केली म्हणून तो या झाला.
अ, अ, जयेश दादांच्या कुठल्या कुठल्या बैलामध्ये पळाले सांगा ना तानाजी.
तानाजी बावऱ्यासोबत पळालाय आणि जॉन्ट्यासोबत
अ, बावऱ्यासोबत किती गुलाला झाल्यात त्याची?
गुलाला चार पाच गुलाला झाली बावऱ्यासोबत.
अ, बरोबर आहे. अ, अजून अ, समजा आदर्शस्तंभ म्हणून तुम्ही कोणाचं नाव घेणार?
जयेश पाटील सोनारपाडा.
जयेश पाटील सोनारपाडा हे तुमच्यासाठी आदर्शस्तंभ आहे, कारण त्यांच्या मुलं कुठून ना कुठून तुम्हाला एक नियोजन चांगलं करता येतं.
हा, आधारस्तंभ आहे. हा, नियोजन चांगलं आहे.
चालेल, अ, चांगला खूप चांगला गुलाल झाला आणि मला तर वाटतं राजा पावर ही गाडी
आणि राजा छोट्या सोनारबरोबर पण पळालाय.
अ, राजाच्या सोबत पण पळालेला आहे का?
आ- राजाच्या सोबत ना मला छोट्या सोनाबरोबर राजा पळालाय
अ, जो आपला जयेश दादांच्या इथं छोटा सोन्या होता त्याच्यासोबत आपला राजा सुद्धा पळालेला आहे.
आणि तीन नंबर सोन्याबरोबर पण पळालाय राजा.
अ, त्याचं साधारण वय किती आहे मग?
तो आता जवळजवळ दोन वर्षाचा, दोन अडीच वर्षाचा असेल तो.
म्हणजे दाते किती दाते किती आहे?
दोनच दाते आहे.
दुसरा आहे आणि ह्यो पण दुसराच आहे का?
हा ना, यो चौसा आहे.
ह्यो चौसा आहे तानाजी.
हा हा तानाजी.
चालेल, मला तर वाटतं आज तुमची गाडी जी पण राजा पावर आपले याच्या सोबत झाली तलोजा मस्करवाल्यांच्या सोबत, ती गाडी पण खूप चांगली होती. तिला पण खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि तुम्हाला खूप खूप अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद. मोरया!